खूपच सुंदर मनमोहक असा नजारा आहे आणि एवढं जबरदस्त हे ढगांचं जे दृश्य आहे ते खूप सुंदर असं दिसत आहे. आणि मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा पडल, कारण एवढे काळे भंगार निळे झार ढग आणि त्याच्यातून पावसाच्या उतरलेल्या खाली सरी पाहता हे खूप असं सुंदर आणि मनमोहक दृश्य झालेलं आहे तयार. तर कोणत्याही क्षणी मुसळधार पाऊस हा पडल, आपण बघू शकता. पूर्ण वातावरण हे पावसाचं तयार झालेलं आहे. तर काही ठिकाणी पाऊस चालू आहे आणि फक्त पावसाळ्या दिवसामध्ये असं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. तर खूप सुंदर वातावरण आहे आणि मे महिन्यातील हे पहिलं दृश्य आहे. तर खूप असं सुंदर आणि काळे ढग पाऊस घेऊन आलेले आहेत. तर हे मे महिन्यामध्ये असं वातावरण हे मी पहिल्यांदाच बघत आहे. गेले 4-5 दिवस झाले खूप सुंदर आणि ढगांचे गर्दी झालेले काळे ढग, खूप भारी नजारा आहे.